अजित पवार हे भारतीय जनता पक्षाला सोडून परत शरद पवारांकडे आले असते तर तो भारतीय जनता पक्षाच्या ऑपरेशन लोटसचा सगळ्यात मोठा पराभव झाला झाला असता, ठरला असता. त्याच्यामुळे अजित पवारांचा संशयास्पद विमान अपघात हा सुद्धा ऑपरेशन लोटसचाच भाग आहे का, असा लोकांनी प्रश्न विचारलेला आहे. ऑपरेशन लोटसचा भाग आहे का तो?
पवार आणि अजित पवार यांची इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र यावं.
हो, पण
तुमचं पण तुम तुम्हाला काय वाटतं की काय अडचणी येत आहेत त्यांच्या?
नाही नाही अडचण ही आहे की मोदी आणि शहांची आणि फडणवीसांची. अजित पवार हे भारतीय जनता पक्षाला सोडून परत शरद पवारांकडे आले असते तर तो भारतीय जनता पक्षाच्या ऑपरेशन लोटसचा सगळ्यात मोठा पराभव झाला झाला असता, ठरला असता. त्याच्यामुळे अजित पवारांचा संशयास्पद विमान अपघात हा सुद्धा ऑपरेशन लोटसचाच भाग आहे का, असा लोकांनी प्रश्न विचारलेला आहे. ऑपरेशन लोटसचा भाग आहे का तो? इतक्या निर्घृण पद्धतीने देशात राज्यकारभार सुरू आहे, कोणालाही आपल्या जीवाची शाश्वती नाही. जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जाईल तो एकतर तुरुंगात जातो किंवा जीव गमावतो, अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आहे.
अ, तुम्ही म्हणताय
सर मुंबई
मी मला तर आता असं म्हणायचं आहे की राहुल गांधींनी काल मनोज नरवणे यांच्या पुस्तकाचा जी चिरफाड केली, त्याच्यात जे त्यांनी सत्य मांडलं आहे, जनरल मनोज नरवणे यांचीसुद्धा सुरक्षा वाढवायला हवी.
फडणवीस, तुम्ही म्हणताय.
मनोज नरवणे यांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करणं गरजेचं आहे. भाजपचे लोक किंवा यंत्रणा काय करतील त्याचा भरोसा नाही.
सर मुंबई महानगरपालिका.